परिश्रमातून भाग्य समृद्धी, लाभासह खर्चातही वृद्धी. जिंदगी में हादसे होने भी जरूरी है, तभी सही रास्ते की पहचान होती है. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत परिश्रमी लोकांची रास म्हणून मकर राशीची विशेष ओळख आहे. तुम्ही सदैव आपल्या परिश्रमाला प्राधान्य देत असता आणि तेच या महिन्यात देखील तुम्ही करायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव या काळात धनस्थानात विराजमान आहेत. साडेसातीचा हा शेवटचा टप्पा तुमच्यासाठी सुरू आहे. साहजिकच यातून तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. अनेक वेळा आपण बोलताना सहज बोलून जातो की ग्रह शुभ की अशुभ, परंतु खरं सांगायचं तर कोणताही ग्रह केवळ शुभ किंवा केवळ अशुभ असं कधीच नसतं. तर ग्रह विशिष्ट कारणांनी शुभ फळं देतो आणि त्याच वेळा विशिष्ट गोष्टींसाठी अशुभ फळं देखील देत असतो. साडेसातीच्या या टप्प्यात शनिदेव तुम्हाला जबाबदाऱ्या घेण्यासाठी बाध्य करतील. तुम्ही जितक्या उत्तम पद्धतीने आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराल तितक्या उत्तम पद्धतीने ते तुम्हाला लाभ प्रदान करतील आणि त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. धनप्राप्ती होणं, धनाची बचत होणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या महिन्यात तुम्हाला एकीकडे धन प्राप्त होईल आणि त्यातून काही बचत देखील घडताना दिसून येत आहे. नातेवाईक तुमच्या घरी येतील किंवा कदाचित तुम्ही नातेवाईकांकडे जाऊ शकता, ज्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. तसंच या काळात कुटुंब वृद्धी देखील घडून येण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
आता कुटुंब वृद्धी हा शब्द जेव्हा आपण वापरतो तेव्हा ती अनेक पद्धतीने होऊ शकते. म्हणजे घरात एखाद्या बाळाचं आगमन होणं, घरात सून येणं, जावाई येणं हा देखील कुटुंब वृद्धीचे विभाग झाले, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल. कारण तुमच्या तृतीय स्थानात म्हणजे परिश्रमाच्या स्थानात राहुदेव विराजमान आहेत. राहूला आपण पापग्रह मानत असलो तरी तो तृतीय स्थानात अत्यंत शुभ फळ देतो. तृतीय हे उपचय स्थान असल्यामुळे ते राहूला विशेषत्वाने मानवतं. त्याचवेळी तुमचे तृतीयेश चतुर्थ स्थानात गेलेले आहेत. म्हणजे मुळात परिश्रमी असलेली तुमची रास या काळात ग्रहांच्या सहकार्याने अधिक परिश्रम करणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. कारण या काळात तुमचे चतुर्थेश व्ययस्थानात आणि व्ययेश चतुर्थ स्थानात अशी एक छानशी ग्रहस्थिती निर्माण झाली आहे. म्हणजे तुम्हाला प्रवासात आनंद वाटेल, प्रवासात सुखशांतीचा अनुभव घ्याल, घरात देखील वातावरण आनंदाचं, सौजन्याचं राहील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात शिक्षणासाठी मोठा खर्च करणार आहेत, ज्याला आपण योग्य किंवा सकारात्मक खर्च म्हणू शकतो, कारण त्यातून तुमचा दीर्घकालीन विकास होणार असतो, त्यातून दीर्घकालीन लाभ प्राप्त होणार असतो. शिक्षणाने, ज्ञानाने मनुष्य जीवन समृद्ध होत असतं. इष्टदेवांकडून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. संतती या काळात तुमचं ऐकेल, मात्र ते खर्च देखील तुम्हाला करायला लावतील. या काळात विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे सर्वसामान्य योग दिसून येत आहे, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहील. त्यामुळे या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. हॉस्पिटलवर तुमचा खर्च होताना दिसून येत आहे. अनारोग्याचे प्रश्न निर्माण होणं आणि त्यामुळे हॉस्पिटलला जाण्याची वेळ येणं हा विभाग इथे दिसतो. तुम्ही आत्तापासून आरोग्याकडे लक्ष द्यावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. विशेषतः योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या चांगल्या गोष्टीची तुम्ही सवय लावून घ्यायला हवी. या गोष्टी म्हणजे संस्कृतीने आपल्याला दिलेली अ-, अनमोल अशी देणगी आहेत. त्याचा उपयोग करावा, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होण्याची शक्यता आहे.
मात्र या महिन्यात घेतलेले कर्ज तुमच्यासाठी लाभदायकच ठरेल असं ठामपणे सांगता येणार नाही. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्यावा किंवा थोडं थांबून देखील तुम्ही कर्जाचा विचार करू शकता. कर्ज न घेणं, कोर्टाची पायरी न चढणं या गोष्टी केव्हाही चांगल्याच असतात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना लाभदायक, प्रगतीदायक म्हणता येईल. तुम्ही नोकरीपेशा असा किंवा व्यावसायिक असा, या काळात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल, धनलाभ होईल, कामातून समाधान देखील प्राप्त होईल. त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा असा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. किंबहुना हा महिना तुमच्यासाठी थोडा वेगळा आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे या काळात तुम्ही जेवढे अधिक परिश्रम कराल तेवढं भाग्य समृद्ध होणार आहे असं तुमच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती सांगत आहे. गुरुदेव तुमच्या चतुर्थ स्थानात आपल्या मित्राच्या राशीत विराजमान आहे. ही बाब अत्यंत भाग्यवर्धक स्थिती म्हणता येईल. धनेश धनस्थानात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्मेश या काळात धनस्थानामध्ये विराजमान आहेत. त्यामुळे तुम्ही जेवढे जास्त कर्म कराल तेवढे जास्त धनप्राप्ती होईल. एवढ्या साध्या सोप्या भाषेत आपण या महिन्याचं वर्णन करू शकतो. म्हणून या काळात तुम्ही आपल्या कर्मावर, परिश्रमावर लक्ष केंद्रित करावं. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे लाभेश या काळात व्ययस्थानात विराजमान आहेत. इतर ग्रहांमुळे तुम्हाला या काळात विविध प्रकारचे लाभ नक्कीच प्राप्त होतील, किंबहुना मोठा लाभ देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. मात्र लाभेश स्वतः व्ययात गेल्यामुळे खर्चाचं प्रमाण त्या तुलनेत बऱ्यापैकी मोठं असेल, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना मोठ्या खर्चाचा म्हणता येईल, कारण तुमच्या व्ययस्थानात अनेक ग्रहांनी गर्दी केलेली आहे. त्यामुळे अनेक कारणांनी खर्च होणं असं त्या स्थितीचा अर्थ निघतो. प्रवास, हौसमौज, हॉस्पिटल अशा सर्व बाबी त्यात लागू होतात. एखादा मोठा खर्च शिक्षणावर होताना दिसतोय. आता खर्च आला म्हणजे थोडा ताणतणाव येतो, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने मकर राशीसाठी आठ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता मकर जातकांसाठी शनिदेवांना प्रबळ करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही ब्लँकेट, चप्पल, जोडे, लोखंड, काळे कपडे, नारळ अशा गोष्टींचं दान करू शकता. तसंच शनिवारी सरसोचं तेल, म्हैस किंवा काळी गाय देखील तुम्ही दान करू शकता, ज्यामुळे साडेसातीतील कष्ट कमी होतात. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा, जेणेकरून मला तुमच्याकडनं एक सहकार्य प्राप्त होईल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.